नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
पिंगळवाडे येथे मुलीने दिला पित्याला अग्निदाग, समाजाला दिला नवा आदर्श. पिंगळवाडे, तालुका सटाणा, बागलान, जिल्हा नाशिक. सामाजिक रूढी परंपरांना बाजूला ठेवत पिंगळवाडे येथील सुनील भागरे यांच्या कन्या रिया भामरे हिने आपल्या पित्याच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी स्वीकारत समाजाला नवा आदर्श घालून दिला आहे. सुनील भागरे यांचे वयाच्या 38व्या वर्षी दिनांक 21 मार्च 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता अल्पशा आजाराने निधन झाले. परंपरेनुसार मुलाकडून अग्निदाग दिला जातो. मात्र रिया भामरे हिने या परंपरेला छेद देत आपल्या पित्याला अग्निदाग देऊन कर्तव्य बजावले. समाजाच्या विचारांना दिले नवे वळण. मुलीने अंत्यसंस्काराची जबाबदारी स्वीकारण्याची घटना क्वचितच पाहायला मिळते. मात्र रिया भामरे हिने आपल्या धाडसी कृतीतून समाजाला सकारात्मक संदेश दिला आहे. तिच्या या निर्णयामुळे समाजातील विचारांना नवा दृष्टिकोन मिळाला असून मुलीही मुलांप्रमाणे सर्व जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडू शकतात, हे तिने सिद्ध केलं आहे. गावकऱ्यांकडून रिया भामरेच्या धैर्याचे कौतुक. रिया भामरेच्या या निर्णयाने पिंगळवाडे गावासह संपूर्ण समाजात तिच्या धैर्याचे आणि संवेदनशीलतेचे कौतुक होत आहे. गावकऱ्यांनी आणि सुनील भामरे यांच्या कुटुंबियांनी ही परंपरा समजूतदारपणाने स्वीकारली. मुलींना समानतेचा संदेश. रिया भामरेच्या या कृतीमुळे समाजात स्त्री पुरुष समानतेचा संदेश पसरला आहे. या कार्यामुळे पिंगळवाडे गावात तिचं नाव आदराने घेतले जात आहे. प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.